हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आमचा ऑलमोस्ट संपत आलेला आहे. बट तुम्हाला इथून पुढचा सगळा वेळ तुमचा छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हीही पटकन मला कमेंट करा हां, कारण आज आहे आमच्या ॲनिव्हर्सरी. खरंच 14 वर्ष ना की कसे गेले खरंच कळालेले नाही आहे. पण आमचा लग्नाचा वाढदिवस, पण यावेळी काहीतरी वेगळंच झालं. गिफ्ट मिळणार म्हणून मी खूप एक्साइटमेंट होते, पण शेवटी काय झालं तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा तुम्ही. आता 14 वर्ष म्हणजे तसंच खूप वर्ष झाली, त्यामुळे आपले एक्सपेक्टेशन काहीतरी वेगळेच असतात आणि रियालिटी काहीतरी वेगळंच आपल्याला दिसून येतं. पण खरं सांगू, 14 वर्ष आम्ही एकत्र हातात हात घालून चाललेलो आमचा हा सुंदर प्रवास. लग्नाच्या पहिल्या दिवशीचं मला आठवतं, खरंच एवढं छान वाटत होतं किंवा स्वप्नातही असं वाटत नव्हतं की इतकं सुंदर आम्हाला आकार मिळेल. आता ॲक्च्युली टचवूड की आमचीच नजर आम्हाला लागायला नको म्हणून. पहिल्या वाढदिवसादिवशी तसं बघायला गेलं तरी ॲक्च्युली आमच्या घरात आमचंच लग्न खूप मोठ्याने झालेलं होतं. आता सुदर्शनचे कझिन्स वगैरे सगळे आम्ही एकत्र, त्यामुळे पटपट असे सगळ्यांचे यादी पे शादीसारखं टाईपमध्ये झालं. आता शेवटचं लग्न आमचंच म्हणून खूप मोठ्यानं झालं. पहिला वाढदिवससुद्धा खूप मोठ्यानं झालं. प्रत्येक वर्षी छान असं सुरुवातीला नवीन सरप्राईज वगैरे मिळत होते. जसं जसं आयुष्य बदलत गेलं, जसं जसं आयुष्य पुढे घेत गेलं, तसं गिफ्ट्सही आपल्याला कमी कमी मिळायला लागलं. पण तुम्हाला खरं सांगू, प्रेम वाढत गेलं. आणि आता यंदा 14वा वाढदिवस, पण गिफ्ट अजून तरी काय आपल्याला मिळालेलं नाही आहे. मी 8 दिवस झाला आठवण करून देते त्यांना की आपली ॲनिव्हर्सरी आली आहे, आली आहे म्हणून, बट गिफ्टचा सध्या तरी काय पत्ता नाही आहे. तर उत्तर काय आलं माहिती आहे काय मला, तर म्हणे की तूच माझ्यासाठी खूप छान गिफ्ट आहेस, मी तुझ्यासाठी छान गिफ्ट आहे आणि हेच आपलं सर्वात मोठं गिफ्ट आहे आणि अजून तुला काय हवं. हे तर असतंच जे काही आपल्याला चिडवण्यासाठी वगैरे करतात. पण तुम्हाला खरं एक रियालिटी सांगते, काही नाही आहे, जे काय हवं ते घे पैसे आणि तू जाऊन घेऊन ये जा, हेच तुझ्यासाठी आहे. पण ॲक्च्युली आपल्याला वाटतं ना की एक सरप्राईज, एक छान फूल वगैरे दिलं ना तरी खूप होतं. बट चला राहू दे, गिफ्ट्स आता खूप सारे आपण कसंही काढून घेऊच, ते एवढी स्किल आपल्यामध्ये असतं. ॲनिव्हर्सरीचा दिवस म्हणजेच दोघेही खुश होतो, बट एकमेकांना वेळ देण्यासाठी म्हणायला गेलं की साहेबांचा कॉलसुद्धा चालू होता. श्रीषाचं स्कूल होतं, त्यामुळे श्रीषाला मी सकाळी स्कूलला पाठवले आणि शिर्डी साईबाबाला गेले, दर्शन घेतले. गुरुपौर्णिमा होता त्यामुळे तिथून आले. छान असा ड्रेस एक घेऊन आला मी येताना आणि नंतर मग मंदिरातलं दर्शन घ्यायला गेले. मंदिरातसुद्धा दर्शन घेतले, कारण मोस्टली आम्ही सकाळी लवकर जात असतो मंदिरात दर्शन घ्यायला, बट साहेबांच्या ऑफिसमध्ये आपल्याला जाता आलेलं नाही आहे, म्हणून म्हटलं की संध्याकाळी जाऊ. जाता जाता आमच्या श्रीषाला पाणीपुरी दिसली, सो तीही ती पाणीपुरी खाल्ली. तिलाही आजकाल खूप आवडायला लागले. आधी काही खात नव्हती, पाणी वगैरे काही घेत नाही, फक्त पुरी म्हणजे मसाला पुरींसारखं घेते आणि खाते. आजकाल आवडायला लागले तिलाही. जसं जसं तीही मोठी होते त्यामुळे तिलाही समजायला लागले. श्रीषाखंड छान आम्हाला कार्ड मिळालं ॲनिव्हर्सरीचं. सो आता ते घरी आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला दाखवू शकत नाही आहे, बट कधी तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेनच. नंतर ना जवळच आपलं हनुमानजींचं मंदिर होतं तिथेच. मग म्हटलं की चला गुरुपौर्णिमेनिमित्त ना आज सगळ्या देवांचं दर्शन झाल्यासारखं वाटतंय, त्यामुळे खूप समाधान वाटलं मला. आणि तिथूनही आम्ही दर्शन घेतलं आणि छोटासा celebration करण्यासाठी आम्ही पोचलो हॉटेलमध्ये. सकाळचं जेवण वगैरे सगळं आवरलेलं होतं घरीच. सो म्हटलं की संध्याकाळी आता ॲनिव्हर्सरी celebration म्हटल्यावर आपण बाहेर येणारच. सो आमचे फ्रेंड्स वगैरे ही सगळे सरप्राईज म्हणण्यापेक्षा ना की छान आमचा एक आनंद डबल करण्यासाठीही सगळे एकत्र आम्ही आलो.
2.0.
आता ना सगळ्यांना घातलेलं काढ हवं तर. हा, हे धरा.
परत सगळ्यांना,
अरे
परत या मुलांनो,
धरा ना.
परत मुलं,
परत गेलो.
मुलांना परत.
श्रीषा नको, श्रीषा नको. हे धर. काय म्हणतोय? श्रीषा, प्लीज नको श्रीषा. ए, कुठे गेले चित्रा? हा ग, लगेच वजन वाढत नाही का?
आदिती खाणार नाही.
धर, धर, धर. आ, आ, आ.
आदिती खाणार नाही उपवास.
उपवास कसला?
हे मुलींना यो करा.
झालं की? ये पिलू, तुला घालू? प्लेटात देऊ तुला? हा, ये ये. प्लेटात. तुला आवडलं हे?
यक्षित, यक्षित, किती नाटक, किती नाटक.
थांब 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 थांब. हे बघ, हे बघ.
सगळ्यांना
थांब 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 शिशा थांब. हा, प्लेटमध्ये देते, थांब. हा, प्लेटात द्यायला लागलं, प्लेटात देतो, प्लेटात. प्लेटातच द्यायला लागलं.
हेच ते शैलेश कुलकर्णी. ते काय लक्षात ठेवलं असावं.
कॉलवरती.
कुठे शोधा शोधा राहुल दादा है ये लोग. अशी दोघं फिरत असतात.
ॲक्च्युली ते गंमत काय झाली की जेव्हा celebration म्हणजे केक कटिंग चालू होतं ना, तर त्यावेळेला व्हिडिओचा म्हणजे चालूच झाला नव्हता. व्हिडिओ करत होते पण ॲक्च्युली तो व्हिडिओ शूटच नाही झाला आणि त्यामुळे अशी छोटीशी आमची फजिती झालेली आहे. सो मग नंतर आणि मग थोडंसं celebration होतं ते नंतर ना दाखवले आणि हे असे आमचे इंस्टाग्रामचे वगैरे होते, त्यामुळे मला ह्या सगळ्या क्लिप्स घ्याव्या लागल्या, कारण कसं एन्जॉय केलं हेही आपल्याला ह्यामध्ये शेअर करता येईल म्हणून मग मी म्हटलं की चला आपण थोडेसे क्लिप्स वगैरे हे घेऊ. सो अशा पद्धतीने आमची ॲनिव्हर्सरी celebration झाली. जेवण खरंच खूप छान होतं आणि तुमच्याही ज्या काही आठवणी असतील ना तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि ॲक्च्युली आता कधी कधी मागे वळून पाहतो ना तर त्यावेळेला आपल्या आठवणींचा खजिना भरलेला आहे. भांडणं म्हणा, गुड मुमेंट्स, आपल्या घर चालवण्याच्या आपल्या लढाया, सगळं काही एकत्र केले. आपली 14 वर्ष म्हणजे खरंच सांगायला गेलं तर ती एक संख्या नाही तर तो एक खूप मोठा प्रवास आहे. प्रेम आपलं असतं, सहवास, समजूत आणि विश्वासाचं एक नातं असतं. ह्यावर्षी तर गिफ्ट काही मिळालेलं नाही, पण एकमेकांसोबतचा वेळ, एकमेकांची साथ हेच तर खरं गिफ्ट आहे ना. बरं चला, नेक्स्ट इयर आपल्याला काय मिळते ना तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ. आणि तुमच्या काही ॲनिव्हर्सरीच्या सगळ्यात खास आठवण कोणती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि ॲक्च्युली आता जेवण वगैरे सगळं झालं, थोडेसे रील्स, थोडेसे फोटोज वगैरे सगळे झाले आणि चला आता निघायचं आहे आपल्याला. मस्त जेवणसुद्धा खरंच खूप भारी होतं, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही ॲनिव्हर्सरी बाहेर मस्त असं celebration करा. सो खरंच खूप जेवण होतं, प्लॅटरही खरंच खूप भारी होता हो. चला आता मग उद्या सकाळीच भेटूया आपण. Bye bye, take.
Next day, the next day, the next day.
Actually मोबाईलमधले battery संपले, त्यामुळे काही व्हिडिओ शूट नंतर ना काल रात्रीचं घेता आलेलं नाही. यायलाही ॲक्च्युली मला तर वाटते 11 11:30 झालेले होते. मग म्हटलं की आता आपण पुढचा नेक्स्ट व्हिडिओ आपण इथेच कंटिन्यू करू. सकाळी श्रीषाचं स्कूल होतं, मग काय करायचं म्हणून अशी छोटी थोडी अशी प्रिपरेशन काही नव्हती माझ्याकडे. मग म्हटलं की चला काहीतरी चपाती सॉस वगैरे देऊ असा माझा विचार होता. बट ब्रेड घरी होता माझ्याकडे ऑलरेडी, आदल्या दिवशी आणलेलं होतं. मग म्हटलं की चला त्याचंच मी काहीतरी करून देते. मग विचार आला की चला पटकन असं आपण दही टोस्ट वगैरे आपण करून देऊ शकतो. ही झटपट होणारी recipe आहे, खूप फास्ट होते आणि मुलांनाही खरंच खूप आवडते. जर तुम्ही सॉसपासून किंवा चीजपासून एक दिवस त्यांना आराम जर द्यायचा असेल ना तर ही recipe बेस्ट आहे. मोठ्यांना तर आवडेलच आवडेल नो डाऊट, पण लहानांनाही आवडेल. त्यामुळे ह्यामध्ये मी चिली फ्लेक्स थोडंसं घातलेलं आहे, म्हणजे थोडंसं तिची टेस्टसुद्धा चेंज होईल म्हणून. काय नाही, दही घेतलेलं आहे, हळद घेतलेलं आहे, मसाला घेतलेला आहे. सांबर मसाला घाला किंवा गरम मसाला घाला. माझ्याकडे इथे सांबर मसाला घेतलेला आहे. थोडंसं जिरा पावडर टाकलेला आहे. थोडीशी चटणी टाका, जास्त चटणी टाकू नका. मुलं जितपत चटणी खातील हे विचार करून करा. आणि मग नंतर असं मस्तपैकी दही थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तडका दिलं तरी चालेल, मी तडका वगैरे काही दिलेला नाही आहे, कारण लेटही होत होतं आणि म्हटलं की नको चला, असं ह्या पद्धतीनेही तुम्ही करून देऊ शकता. म्हणजे मुलं आवर्जून आवडीनं खातील. कोथिंबीर वगैरे इथं घातलं तरीही चालतं, नो डाऊट. पण मी तर सिम्पल लवकर होण्यासाठी मस्त असं घातलेलं आहे. मीठसुद्धा घाला, विसरू नका मिठाला, नाहीतर चव काहीच येणार नाही आहे. सो अशा पद्धतीनं मी ब्रेड सगळे करून घेतले आणि मग नंतर ना ह्याला आपल्याला आता फ्राय म्हणजेच शॅलो फ्रायसारखं करून घ्या, टोस्ट करून घ्या. त्यामुळं एकदम मस्त लागतं. खरंच सांगते, टेस्ट खरंच खूप छान होते, पटकन होते आणि मुलांना की डबा तर परत येणारच नाही आहे तुमच्या स्कूलमधनं, एवढं मला नक्की गॅरंटी देऊन मी सांगते. आणि मुलांनाही आवडेल, त्यामुळे नक्की झटपट होणारी ही recipe आहे. तुम्हीही नक्की एकदा करा आणि ही recipe कशी वाटली तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि ॲक्च्युली थोडंसं फ्राय करताना की थोडंसं तेल लावा किंवा बटरसुद्धा लावलं तरी चालेल. मी इथं तूप लावलेलं आहे. तूप लावून मग नंतर मी इथं शॅलो फ्राय करून घेत आहे. जर मुलांना कुरकुरीत आवडत असेल तर कुरकुरीतपणा म्हणजे थोडंसं जास्त वेळ ठेवा. ॲक्च्युली तर काय मी गोष्ट सांगते की जर जास्त वेळ तुम्ही डीप करून ठेवला तर आतमध्ये दही पूर्ण मुरते आणि त्याची टेस्ट वेगळी लागते. आणि जर लगेच त्या डीपमधनं, दह्याच्या डीपमधनं तुम्ही बाहेर काढला त्या बॅटरमधनं, तर आतमध्ये थोडंसं पावपाव लागू शकतं तुम्हाला. त्यामुळे तुमच्या बेतवरती म्हणजेच तुम्हाला ज्या पद्धतीनं आवडतं ना तर त्या पद्धतीने तुम्ही करा. कारण मी इथे 2 पाव मी पूर्ण जास्त वेळ डीप करून ठेवलेला होता दह्यांमध्ये, आतमध्ये दही सगळं मुरेल इतपत मी करून ठेवलेला होता. आणि नंतर ना पटकन लगेच मी 2 काढले, म्हणजे जसं ब्रेड पाव मिळतं माहिती आहे काय, त्याच्या टाईपमध्ये त्या गोष्टीमध्ये होऊन जातं. फक्त ते फ्राय होत नाही आहे, इथं शॅलो फ्रायसारखं होऊन जातं. सो अशा पद्धतीनं मी इथं केलेलं आहे. 2 वेगवेगळ्या पद्धतीनं मी करून बघितलेलं आहे. सो तुम्हाला जसं आवडेल, मुलं कसं खातात त्या ह्याच्यानेही तुम्ही करू शकता. मस्त लागते. नक्की एकदा ब्रेकफास्टसाठी सुद्धा तुम्ही 7 दिवसाच्या ब्रेकफास्टमध्ये सुद्धा तुम्ही इथं ॲड करू शकता. मुलं तर आवडीने खातील, नो डाऊट, डबा तर परत येणार नाही आहे. किंवा टी टाईम स्नॅक्ससाठी सुद्धा पटकन आणि झटपट होते recipe. सो नक्की एकदा करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. छान अशी आपली anniversary celebration झाली. मस्त असं एक 5 मिनिटात आपला हा ब्रेकफास्टसुद्धा तयार होतो ना, तर तेही आपण बघितलेलं आहे. सो कसा झाला व्हिडिओ तर नक्कीच मला कमेंट द्या. अजून काही ॲक्च्युली माझ्या डोक्यात प्लॅनिंग आहे की 7 दिवसाचा 7 ब्रेकफास्ट वेगवेगळे 5 मिनिटात बनवता येईल इतपत ह्या गोष्टी आपल्याला घ्यायचं आहे. प्लस टिफिनचंसुद्धा घ्यायचं आहे.
एका ताईने मला कमेंट केलेलं होतं की टिफिन सिरीजसुद्धा आपण चालू करू शकतो, नो डाऊट. बट ॲक्च्युली मला cooking मध्ये जायचं नाही आहे जास्त. cooking पार्ट आपल्याला घ्यायचा आहे, बट जास्त cooking नको आहे मला. ॲक्च्युली मुवमेंटसुद्धा शेअर करायचे आहे. सो cooking सुद्धा असेल, जे काही गोष्टी मला नवीन वाटल्या, ज्या काही गोष्टी टिप्स वाटल्या मला की बाबा आपल्याशी शेअर करावं, तर मी नक्कीच करणार आहे. कमी वेळेत सगळ्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. चला, जास्त वेळ घ्यायला नको, भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि काहीतरी गमतीशीर असेलच असेल. So bye bye, take care and lots of love from नायकांची सोनाली. Take care.